नमस्कार मित्रांनो, मी तेजस आपल्या सर्वांचे आपला विचार या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक खूप मोठा निकाल हाती आला आहे. तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी आज एक निकाल दिला आहे. आता हा निकाल तसाच लागणार होता, हा निकाल हाच लागणार होता, शिवसेनाच्या बाबतीत झालं तेच ह्या बाबतीत होणार होतं, असे अनेक गोष्टी इथं आपण चघळताना लोकांना पाहतो. परंतु हे सत्य नाही आहे मित्रांनो. भलेही एक समानता असेल पण विरोधाभास अनेक आहे. त्या केसमध्ये फरक वेगळा आहे, ह्या केसमध्ये फरक वेगळा आहे. तुम्ही म्हणाल असं कसं, तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्या केसमध्ये ज्या वेळेला जे त्रिसूत्री ठरवून देण्यात आली आहे की घटना पाहण्यात येईल, नंतर पक्षांच्या अंतर अंतर्गत जी रचना आहे, जी पदाधिकाऱ्यांची रचना असते ती पक्षरचना पाहण्यात येईल, आणि तिसरी गोष्ट ते म्हणजे त्याची निवडून आलेल्या जे लोकप्रतिनिधी आहे त्यांची संख्या. आता या तीन निकष त्यांनी प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत. परंतु या तीन निकषांमध्ये जो पहिला निकष होता की घटना पक्षाची, त्या निकषामध्ये शिवसेनेच्या बाबतीत दोन्ही बाजूंनी वेगवेगळी घटना प्रस्तुत करण्यात आली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये दोघांनी एकाच घटनेवरती बोट ठेवलं होतं की ही एकच घटना दोन्ही गटांना मान्य आहे. परंतु ज्या वेळेला ह्या गोष्टी आहेत तर हा मेन बेसिक फरक राहतो मित्रांनो, की शिवसेनेच्या बाबतीमध्ये त्यांची पक्षघटना ही निवडणूक आयोगानं मान्य केली नव्हती. त्या पक्षघटनेमध्ये जी लोकतंत्र बाजू होती, जी लोकशाही जोपासणं जाणं खूप गरजेचं होतं, ते त्या ह्याच्यात झालेलं नव्हतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये गोष्ट वेगळी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये हा आरोप करण्यात आला की आमच्या पक्षघटनेनुसार पक्षामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीत, पक्षामध्ये इतर गोष्टी कोणत्या झाल्याच नाहीत, पक्षाचे नेतृत्व हे सर्वाधिकारी असल्यासारखे निर्णय घेत होते, पक्षाची कुठल्याच पद्धतीची निव जी निवडणूक होऊन निवड व्हायला पाहिजे होती पदाधिकाऱ्यांची ती होतच नव्हती. परंतु शिवसेनेच्या बाबतीत तसं नाही आहे. शिवसेनेच्या बाबतीत हे सांगण्यात आलं की ह्यांनी जे पक्षघटनेत बदल केले नेतृत्वानं तेच आपण संविधानाला किंवा लोकतंत्राला धरून नव्हते, त्यामुळं ते घटनेतले बदल हे मान्यच झाले नाही.
ह्या दोन्ही केसमध्ये हा खूप मोठा फरक आहे. दुसरा फरक असा की त्यांचं म्हणणं होतं की शिवसेनेमध्ये जे पद आहे पक्षप्रमुख ते पदच अस्तित्वात राहत नाही. तशी कुठलीही गोष्ट राष्ट्रवादीच्या बाबतीत नव्हती. राष्ट्रवादीच्या बाबतीत असं सांगण्यात आलं की जे पक्षप्रमुख आहेत ते एकोणतीस तारखेपर्यंत त्या पक्षाच्या वरतीच प्रमुख म्हणून होते, परंतु तीस तारखेला पक्षप्रमुख पद हे बदलण्यात आलेलं आहे आणि ते अजितदादा पवार यांच्याकडे गेले आहे. हा एवढा मोठा फरक आहे मित्रांनो. इथं पक्षप्रमुख पद बदललंय का? नाही, तर ते पक्षप्रमुख हे पदच अस्तित्वात नाही, केवळ शिवसेना प्रमुख हे पद अस्तित्वात आहे, हे तिथं झालं. आणि या केसमध्ये पक्षप्रमुख तर आहे, परंतु पक्षाध्यक्ष स्वतःचा निर्णय घेताना तो मनमानीप्रमाणे घेतात, ते घटनेचा घटनेनुसार पक्षाची जी घटना असते त्याच्यानुसार निर्णय घेत नाहीत, हे ठा ठासूनपणे सांगण्यात आले. हा दुसरा फरक झाला मित्रांनो. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा फरक तो म्हणजे जी जुनी घटना होती त्याच्या अनुसार इथं जे व्हायचे, पक्षाची तत्व असायची, पक्षाचं एक ध्येय असायचं, हे शिवसेनेच्या केसच्या बाबतीमध्ये दोन्ही बाजूंनीही दोन्ही बाजूंनीही त्या ध्येयाचं कुठलंही अनुसरण केलेले नाही, परंतु राष्ट्रवादीच्या बाबतीत ती केस झाली नाही. आता ह्या तिसऱ्या फरकानं आणि केवळ एक साम्य ते म्हणजे की दोन्ही केसमध्ये दोन्ही बाजूचे जे आमदार होते ते अपात्र झाले नाहीत, ते दोन्हीकडचे बाजूचे आमदार हे पात्र ठरले. आता पाहूया पुढे काय होतंय, कारण एक गोष्ट तर निश्चितच आहे की पक्ष कुणाचा किंवा विधिमंडळ असेल किंवा कोर्ट असेल, इथं कोणताही निर्णय झाला तरी राजकीय पक्षांच्या बाबतीतला निर्णय हा केवळ जनतेच्याच न्यायालयात होत असतो आणि ते न्यायालय जास्त लांब नाही. येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या गोष्टी सर्वांच्या समोर स्वच्छपणे पारदर्शकपणे होणार आहेत. तरी पाहू पुढे पुढे काय होतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. जय श्रीराम.